तर वळूयात पुढच्या बातमीकडे. चिपळूण मधील युनायटेड स्कूल येथील 1998च्या बॅचचे विद्यार्थी आपल्या शिक्षकांसह जुन्या आठवणीत रमल्याचं पाहायला मिळालं. चिपळूण मधील शिक्षक पतपेढी हॉलमध्ये 9 नोव्हेंबर रोजी अतिशय आनंददायी वातावरणात शिक्षक विद्यार्थी स्नेह मेळावा संपन्न झाला. शिक्षकांच्या स्वागतासाठी या माजी विद्यार्थ्यांनी त्यांच्यावरती पुष्पवृष्टी देखील केली. दीपप्रज्वलन, सरस्वती पूजन करून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. जनगण मन प्रार्थना झाल्यानंतर या विद्यार्थ्यांनी आपल्या शिक्षकांचे पद्यपूजन केलं आणि त्यांच्या प्रती असलेला आपला आदर व्यक्त केला. दुर्दैवाने जे शिक्षक आता आपल्या सोबत नाहीयेत त्यांना देखील त्यांनी श्रद्धांजली वाहिली. 25 वर्षांच्या दीर्घ भेटीनंतर शिक्षकांनी देखील त्यांचे मनोगत व्यक्त केले. जुन्या आठवणींना उजाळा मिळाल्याने शिक्षक आणि विद्यार्थ्यांचे डोळे पाणावले. या आठवणी जपण्यासाठी एक आठवण स्वरूपी शिक्षकांना सर्वांचा एकत्रित असा फोटो भेट स्वरूपात देण्यात आला. जे विद्यार्थी विविध क्षेत्रात पुढे आहेत त्यांचा विशेष सत्कार शिक्षकांनी केला. यावेळी 1998 चे मुख्याध्यापक खरे सर, उपमुख्याध्यापक कानडे सर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करून समाधान व्यक्त केलं आणि वंदे मातरम म्हणत या कार्यक्रमाची सांगता झाली.